नमस्कार मित्र हो, आज आपण जोगवडी मोरगावच्या फाटीवरती आहे, जी नवीन फाटी आता आपलं चार मैदान झालं आहे त्या मैदानावरती आहे. आणि ह्या मैदानावरती पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संत बाळूमामा उत्सवानिमित्त संत बाळूमामा केसरी एक आदत एक बैलाचं मैदान होणार आहे. आणि ह्या मैदानाचे आयोजक आज दहा दिवस अगोदरच मुलाखत देतात आपल्याला, तर आपण समक्ष समज. नमस्ते हानू ड्रायव्हर. तर मग आता हे पंचवीस तारखेला मैदान आहे आणि मैदानाच्या अगोदर आज चौदा दिवस आयोजक मुलाखत देतात. तर आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तरुण तडफदार नेतृत्व अभिभया पाटील. नमस्ते पाटील.
नमस्ते.
आज एक आज चौदा दिवस अगोदर मुलाखत देण्याचं कारण काय?
कारण एवढंच की लवकरात लवकर नोंद झाली पाहिजे आणि परमिशन पण काढायला लवकरच दिलेली आहे, त्यामुळे म्हणलं बाईट घ्यावा आज.
हां बरं. आता ह्या मैदानावर दोन ओपन, परत एक आदत, एक वा आता ओपन झालं की परत एक आदत, असं सारखं फेर पालट आहे म्हणायचं.
हां, फेरपालट पाहिजेलच, कारण की सगळीच ओपन मैदान भरल्यावर आदत वासरांना कुठं पळवायचं.
बरं. आता हे पंचवीस तारखेला मैदान आहे, त्या मैदानाचं सगळं स्वरूप सांगा मला, मैदान कशा संदर्भात आहे?
श्री संत सद्गुरू बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त पंचवीस पंचवीस तारखेला हे मैदान भरणार आहे.
बरं. आता मला ह्या मैदानाचं बक्षिसाचं सगळं स्वरूप सांगा.
पक्षाचं स्वरूप प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाचं एकावन्न हजार रुपये, चतुर्थ एकतीस हजार रुपये, पंचम एकवीस हजार रुपये, सहावं पंधरा हजार आणि सातवं अकरा हजार रुपये.
असे बक्षिसाचं स्वरूप असेल.
हां, आणि प्रवेश फी एक हजार एक हजार शंभर रुपये, अकराशे रुपये.
बरं. आणि quarter final?
Quarter final पळवली जाणार
क्वार्टर फायनल बी असणार.
आणि क्वार्टर फायनलला प्रत्येकी दोन डाली आणि बंद पाकिट.
म्हणजे दोन्ही बैल मालकाचा विचार केलेला आहे तुम्ही, दोन दोन ढाली दिलेले आहेत आणि बक्षिसे सगळ्याला दिलेत,
क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक करणाऱ्याला अकरा हजार रुपये आणि दुसऱ्याला सात हजार, तिसऱ्याला सहा हजार, चौथ्याला पाच हजार आणि सहाव्याला चार हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार असं बक्षीस.
म्हणजे भरपूर बैल मालक गुलालातून जाणार इथं.
हो, अठ्ठावीस बैलगाडी मालक इथं गुलालात राहणार.
ओके. आणि जर गाड्यांची संख्या वाढली तर बक्षीस वाढवणार.
हो, ते निर्णय त्या दिवशी आम्ही बा अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुक्याची सर्व पंच कमिटी आणि अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व कमिटीने निर्णय घेतले होते.
आता मोरगावकराचं मैदान म्हणलं की अखंड महाराष्ट्रातून गाड्या येतात, का तर मोरगावचं मैदान रिस्त रास्त होतंय आणि शिस्तबद्ध बी होतंय.
हो, मोरगावचं मैदान म्हणजे एकदम पहिल्यापासून जवळजवळ बंदी उठल्यानंतर पारदर्शक आणि सुसज्ज असं मैदान भरतं आणि हेच मैदान जोगवडी फाटीला एक चार मैदान झालेले त्याच फाटी मैदानी.
बर. आता पहिले तीन मैदान झाले, आता हे चौथं मैदान होतं आणि तुमचं पाचवं मैदान होते. तर आता फाटी कशी वाटते तुम्हाला प्रत्येक मैदानात जसं मैदान होते तसं?
फाटी आता चौदाशेच बाईट दिली, त्या बाईटमध्ये सांगितलंय कारण की आता काम चालूच आहे. ज बैलगाडी मालकांची जरा ओरड होती की मध्ये जरा उमरी लागत होती, ती उमरी एकसारखी केलेली आहे.
पण मैदान पळायसारखं कसं झालं आता?
आदत वासरांना दुसऱ्याला आणि ओपनला हे पळायसारखं राहणे.
ए- एकदम भारी मैदान. बरं, आता ह्या मैदानावर आता आपण प्रत्येक वेळेस बघतोय, पण शासनाच्या नियमाने कुठल्या अडीअडचणी नाहीत आणि त्या दूर होतील.
नाही नाही कुठल्याच नाही.
आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि महाराष्ट्र शासनाच्या नियम अटीनुसार होणार.
हो, सर्व नियमाटीनेच होणार.
ओके. परत नियम अटी मैदाना दिवशी लॉट काढण्याच्या अगोदर सगळे पुकारले जातीलच. ते नियम अटी माहीतच आहेत, त्यामुळे आपण वारंवार घेणार नाही. बरं, आता नोंदणी संदर्भात काय आव्हान करा?
नोंदणीसोबत एवढंच आवाहन करतो की सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून क सहकार्य करावं.
धन्यवाद. महाराष्ट्राचा लाडका सुट्टी मेकर सुजित भोसले मोरगाव आयोजन टीममध्ये आहेत आणि ते आपल्या समक्ष आहेत. नमस्ते सुजित शेठ.
नमस्ते.
आता पंचवीस तारखेच्या आदत बैलाचं मैदान आहे, त्या मैदानाची तुम्ही मुलाखत देत आहे, तर आता त्यासाठी काय मैदानाची तयारी केली तुम्ही?
बरोबर. मैदानाची काय संपूर्ण तयारी झाली. चौदाला एक मैदान येतं ओपनचं आणि आदतला पळायसारखं राहणे, कारण की फाटी बी मोठी आहे, आतली आत चौदा पंधरा फूट अंतर आहे, त्यामुळं कुठल्याच आदतला पळायला तर त्रास होणार नाही.
हां,
त्यामुळं आदतच्या गाड्या मालकांनी सहभाग घ्यावा.
बर. त्याचबरोबर मैदानाच्या आसपास कुठला अडथळा नाही, पण अडथळा करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली तर दूर केली जाईल सगळी.
आत्तापर्यंत ह्या मैदानात चार फाट्या, ह्या फाटीवरती चार मैदान झाली, तिथं धोकादायक कुठलीच गोष्ट नाही.
बर, आता हे तुम्ही आदतचं मैदान घेण्याचा पाठीमागचा काय हेतू आहे?
आदतचं मैदान पाठीमागचं येतो म्हणजे काय होतं, प्रत्येक वेळेस ओपनचं मैदान असतं आणि त्या आदतला वाव भेटत नाही, त्यामुळे हे मैदान आदतचं घेतलेलं आहे आपण.
बर, आता फक्त नोंदणी संदर्भात काय तुम्ही आव्हान कराल? कारण अगोदर आपण मुलाखत देतोय, पण तुम्ही त्याच्या पाठीमागचा हेतू बी सांगा.
आधी ते आपण मुलाखत द्यायचं कारण असं की काय होतं, काही वेळेस माणसं शांत बसून नंतर नोंद करतात, उशिरा नोंद केली नाही पाहिजे, लवकर नोंद करून सहकार्य केलं पाहिजे कमिटीला.
हां,
त्यावेळेस कुठं लॉट काढण्यासाठी आधी जास्त वेळ भेटतो.
आणि नियोजन पायरा लवकर व्हावं म्हणून तुम्ही मुलाखत बी लवकर देताय.
मुलाखत बी लवकर दिली.
ओके, धन्यवाद. दादा, आपला परिचय द्या.
नमस्कार. दत्तात्रय बापू पालवे.
बर, आता हे पंचवीस तारखेचं जे मैदान आहे, हे घेण्या पाठीमागचा काय उद्देश आहे आपला?
संत बाळूमामा यांच्या जन्मोत्सवानिमित्त हे मैदान घेत आहे आम्ही.
बर, एक आदत एक बैल.
एक आदत एक बैल.
आणि तुम्ही मुलाखतीमध्ये जे आपले मैदान सौजन्य जाते त्यांना सुद्धा बोलवले आपल्याला.
हो, त्यांना पण बोलवले. जागा मालक आहेत, परत जोगवडी ग्रामपंचायतचे सरपंच आहेत.
हां, मित्र हो, हे मैदानाचं सौजन्य ते सौजन्य आहे. मैदान आपल्याला क्षेत्र दिलेलं आहे ते प्रसिद्ध बैल मालक ब बळीराम आप्पा शेळके आणि पांडुरंग मामा घुले आणि त्यांचे इतर सगळे नातेवाईक असं क्षेत्र आहे. तर आता आपल्या समवेत आहेत पांडुरंग मामा घुले. नमस्ते मामा.
नमस्ते.
आता तुम्ही समक्ष येऊन मैदानात हजर राहिला, तर तुम्ही आता जेव्हा क्षेत्र बघितलं तर त्यावेळेस आता पाठीमागं हे मैदान होणे अगोदरचे क्षेत्र आता त्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
आता ह्यांनी सगळं क्लिअर केले नाही का, म्हणजे आजूबाजूचं जे काही आहे जा झाडं जुडं सगळी काढून क्लिअर केलेलं आहे, गाड्या बिड्या सोडाय सगळं व्यवस्थित आहे.
एकदम मैदान तुम्हाला कसं वाटतंय की आपण चालत जावं?
क्लिअर केले ना, झाडं जुडं काढून क्लिअर केले म्हणजे अडचण नाही कशाचीच
हां
ते पण बैलगाडीच्या छंदातलेच आहेत, त्यामुळे त्यांना पण अं, बैलगाडा शर्यत भरल्यावर आनंदच होतो.
राहिली,
<laughs>
ते
त्यामुळे काही विषय नाही.
बर, संपूर्ण बैलगाडी क्षेत्रातर्फे महाराष्ट्रातील बैल मालकांकडून तुमचे आभार असेल की असं काय होतंय की आता क्षेत्र राहिले नाहीत आणि जी क्षेत्र राहिले तरी काय क्षेत्र दिलं जात नाही, तर तुम्ही ते सोयीच्छेने आप्पा तुम्ही सगळी नातेवाईक सगळे देताय आम्हाला, तर त्याबद्दल तुमचे आभार आहे.
व- वारंवार कॉल कॉल करून सांगतात.
धन्यवाद.